सरकारवर बहिष्कारच टाकायला पाहिजे आणि सरकारने एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे, जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण नाही तोपर्यंत त्यांचं इलेक्शन सुद्धा नाही, मतदानाला एकही मराठा बाहेर पडणार नाहीये.
सरकारला म्हणा तुम्ही एक दिवस उपाशी राहून बघा, मग सांगा आम्हाला काय काय होतंय ते.
तोपर्यंत दादाला काही झालं तर आम्ही तुम्हाला जिवंत सोडणार नाही, हे आमची कळकळीची विनंती आहे. आणि कृपया करून तुम्ही लवकरात लवकर आम्हाला आरक्षण दिलंच पाहिजे. हे काय कुणाच्या बापाचं नाही, ते आमच्या हक्काचं आहे आणि आम्ही ते घेतल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार, आता मी antarvali sarati या ठिकाणी आलेलो आहोत. गेल्या चार दिवसापासून मनोज जरांगे पाटील पुन्हा उपोषणाला बसलेले आहेत आणि चार दिवसापासून त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही आणि पाण्याचा थेंबही घेतला नाही. आज देखील अ, सरकारचं शिष्टमंडळ आलं होतं, मनोज जरांगे पाटील यांना उपोषण सोडण्यासाठी विनंती केली, परंतु सरकारचं शिष्टमंडळ आल्या पावली परत गेलेलं आहे. मनोज जरांगे पाटलांनी अन्न आणि पाणी त्याग केलेला आहे. त्या ठिकाणी अ, गावखेड्यातून अ, माता भगिनी त्यांना भेटण्यासाठी येत आहेत. नेमकं एकंदरीत काय परिस्थिती आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत. अ, ताई नमस्कार, काय नाव आपलं?
मी सुलभा सोळंके, मी अंबेजोगाईवरून आलेली आहे आणि आज चार दिवस झाले दादांनी अं, पाण्याचा एक घोटही घेतलेला नाहीये, अन्नालाही स्पर्श करत नाहीयेत, कोणाला बोलतही नाहीत, तपासणी करू देत नाहीयेत आणि आता त्यांची कंडिशन इतकी क्रिटिकल आहे की त्यांचा डोळाही उघडत नाहीये.
हम्म. बर. हा, हा.
सकाळपासून तर मी व्हिडिओवरती पाहिलं होतं की त्यांना चालता पण येत नाहीये.
आणि प्रचंड अशक्तपणा पण आहे.
पण खूप अच- अशक्तपणा आहे त्यांना. मी ते पाहूनच अंबेजोगाईहून इथं आले.
काय वाटलं बरं एकंदरीत पाहून दादांना जो पाहिलं?
आताही सरकारने आता तात्काळ खरंच त्यांना निर्णय घ्यायला पाहिजे, कारण आमच्या इथं लाखो करोडो अं, हृदयाची धडकन झालेलं आहे आता ते.
हम्म, हम्म.
आणि अं, इतकं प्रत्येक माणसाच्या मनामध्ये इतकं अं, जीवाचं स्थान त्यांनी तयार केलेलं आहे की आता त्यांना जर काही झालं तर जितक्या संख्येमध्ये सभा झाली ना तितक्या लाखाच्या संख्येत, करोडोच्या संख्येत लोक इथं जमा होतील. मग ते पुन्हा सरकारला ना आवरणं फार अवघड होईल. स- त्यांची तब्येत आता अं, थोडक्यात आता अं, इतकी दोन दिवस तर अं, इतके काळजीचे आहेत की लवकरात लवकर सरकारने निर्णय घ्यावा.
विनंती केली तुम्ही सगळ्या महिलांनी आले.
आम्ही खूप विनंती केली पण ते ऐकायला तयारच नाही. ते फक्त आता सरकारचंच ऐकू शकतात आणि सरकारने त्यांच्याकडे खरंच लक्ष दिलं पाहिजे आणि लवकरात लवकर निर्णय घेतला पाहिजे.
ताई काय सांगाल, आज दादांच्या जवळ जाऊन आलेला आहे, तुम्ही सगळ्यांनी विनंती केली, दादांकडे पाहून काय वाटलं नेमकं?
खूप म्हणजे आश्चर्यचकित वाटलं, म्हणजे त्यांना ते पाणी ते घ्यायलाच पाहिजे ते
हा, पण नाही घेत पाणी.
पाणी घेतच नाही.
तर काय सांगाल ताई, तुम्ही कुठून आला?
आम्ही त्यांच्या ग- कर्मभूमीहूनच आलो, आम्ही कारखान्याहून.
कारखान्यावरून आला.
हा, तिथूनच आलेलो आहे.
तर दादांना विनंती केली पाण्यासाठी, काय म्हटले?
खूप विनंती केली, दादा खूप पातून तुटले आहेत आता सध्या तरी.
हम्म, हम्म.
आणि त्यांच्या तर म्हणजे पोटात पाण्याचा थेंब पण नाही आणि त्यांची घरची पण परिस्थिती म्हणजे त्यांच्या पत्नीने पण असं पाण्याचा कण पण घेतलेला नाही.
घरच्यांनी पण पाणी सोडलं.
हो, आम्ही त्यांनाच भेटून आलोय.
सगळ्या महिला त्या ठिकाणी भावनिक झाल्या होत्या, काय सांगाल, काय काय वाटतं नेमकं?
तर आता सांगायला शब्द नाहीत, कारण आम्हाला तरी असं वाटायला की मराठ्यासोबत त्यांनी धोका केलेला आहे सरकारने.
सरकारने धोका केला असं वाटतं?
हा, कारण एवढा आमचा लाखोनी करोडोनी समाज तिथं मुंबईला पोहोचला होता, त्यांनी की आम्हाला फक्त एक अं, आशेवर आम्हाला सांगितलं की आरक्षण देऊ, दिलं म्हणून सांगितलं एवढ्या सगळ्या समोर, पण आतापर्यंत तरी आम्हाला त्यांनी काहीच हे केलेलं नाही.
एवढं सांगणं की आमच्या दादांना काही होता कामा नाहीये. आम्ही खूप सांगतो दादाला की आम्हाला आरक्षण महत्वाचं नाही आता सध्या, आम्हाला त्यांचा जीव महत्वाचा आहे. आम्ही सगळे मिळून आम्ही लढू, फक्त आम्हाला दादा चांगले पाहिजे.
आज सरकारचं शिष्टमंडळ आलं होतं आणि परत पण गेलं, काय काही बोलणं झालंय सरकारचं त्यांच्यासोबत?
काय बोलणं करणार सर? आतापर्यंत काय केलंय त्यांनी? आज सहा सात महिने झाले आज उपोषण करतायत, लढतायत, इतकं त्यांच्या जीवाशी आले तरी पण सरकारला थोडी पण दया येत नाहीये.
बघू शकतात सगळ्या महिला भावनिक झाल्या होत्या. दादा ज्यावेळेस तिथं उपोषणाला बसलेले आहेत, सुरुवातीच्या दिवसापासून आजपर्यंत महिला येत आहेत, दादांना विनंती करतायत, पाणी घ्या म्हणतात. तिथं काही लहान मुलं पण दादांना विनंती करत होते,
हो करतात, पण ते काय ऐकत नाहीत, खूप जिद्दी ते.
ऐकतच नाही.
आज हा, सात महिने झाले सरकार त्यांची काहीच काळजी घेत नाही आणि आज चार दिवस झाले परत त्यांनी उपोषण केलेले आहे. त्यांच्या पत्नीची पण घरी तीच परिस्थिती आहे, त्यांना उठता पण येत नाहीये.
तर ताईंची भेट घेतली तुम्ही दादांच्या
हो, आमच्या समोरच आहे राहायला.
घेतले सर. आज त्यांना उपवास आहे, मंगळवारी त्यांच्यासाठीच उपवास करते ते.
हा,
आज सकाळपासून त्यांच्या पोटात पाण्याचा थेंब सकट नाहीये.
आम्ही राहायलाच त्यांच्या समोर आहे इथं.
त्यांना आम्ही इतका आग्रह केला, चहा घ्या, दूध घ्या, त्यांनी काहीच घेतलेलं नाही. कारण कशा घेत्या त्या, इतकी त्यांची इतकी तब्येत इथं खराब आहे त्यांच्या मिस्टरांची, त्या कशा घेत्या बरं?
त्यांचे
त्यांना कसं घेऊ वाटत, कसं खाऊ वाटत त्यांना?
सरकारला म्हणा तुम्ही एक दिवस उपाशी राहून बघा, मग सांगा आम्हाला काय काय होतंय ती. आमच्या दादांना शिवाजी महाराजाचा आशीर्वाद आहे, तुळजाभवानीचा आशीर्वाद आहे, त्यांना काहीच होणार नाहीये.
सरकार राहत नाही उपाशी.
तुम्ही किती परीक्षा घेताय ना म्हणा, घ्या म्हणा तुम्ही.
काय वाटतं सरकार बघून, सरकारकडे बघून?
सरकारकडे बघून खूप त्यांचं एकदम हे वाटत आहे की त्यांनी आरक्षण द्यावा. आज जरांगे पाटलांना आज सात महिने झाले, त्यांना किती परिस्थिती त्यांची, किती नाजूक परिस्थिती झाली. आज परत चार दिवस झाले तर त्यांनी पाण्याचा कण नाही घेतलेला, पोटात काहीच पण नाही त्यांच्या, तरी पण सरकार काळजी घेत नाही म्हणल्या सरकारला लाज थोडी थोडी वाटायला पाहिजे की आपण किती त्यांची परिस्थिती घेऊ नये.
ताई, आता तुम्ही दादांना भेटून आलायत आणि काय बोलणं वगैरे होतंय? दादा बोलतायत का येणाऱ्या लोकांशी?
दादांना बोलायला अन्न पाणी नाही. आज चार दिवस झालं दादा उपाशी आहे. त्यांच्या शरीरात त्राण पाहिजे ना बोलण्यासाठी. अक्षरशः त्यांचं असं म्हणजे तोंडामध्ये असं ओलावा सुद्धा नाही राहिलेला, गिळण्या सुद्धा गिळण्यासारखी पण परिस्थिती नाही असं हे करणं.
हा.
पण त्यांनी एकच लक्षात ठेवायला पाहिजे, सरकारवर हे आता चौथ्यांदा पाटील उपोषणाला बसलेले आहेत, ही वेळ सरकारने येऊच द्यायला नव्हती पाहिजे.
हा.
ह्या अशा सरकारवर बहिष्कारच टाकायला पाहिजे. आणि सरकारने एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे, जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण नाही तोपर्यंत त्यांचं इलेक्शन सुद्धा नाही, मतदानाला एकही मराठा बाहेर पडणार नाहीये.
हा.
आता लोकसभा निवडणुका पण तोंडावर आहेत, प्रचार सुरू झाले,
हा.
कोणतीही निवडणूक येऊ द्या, जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत मराठा मतदान करणार नाही.
गावातच यायचं नाही त्यांनी आमच्या.
आणि खूप फसवणुकी केल्यात मराठ्यांच्या.
फसवणूक केली ना आता मुंबईला गेल्यामुळं फसवणूक केली ना मराठ्याची. एवढी जनता जमलेली पांगवायची होती त्याला, फक्त फसवणूक करून धाडून दिले. तर उपोषणाला बसायची येळ येऊ द्यायला नव्हती पाहिजे सरकारने. आता पाटलावर किती लवकरात लवकर निर्णय घ्यावा.
लवकरात लवकर अंमलबजावणी.
पाटलाची तब्येत खूप नाजूक आहे. लवकरात लवकर.
यापूर्वी पण त्यांनी आंदोलन उपोषण केलेलं आहे. पूर्वीचं सत्तावीस दिवसाचं, त्यानंतर नव्वद दिवसाचं, असं टप्प्याटप्प्यात उपोषण झालेले आहेत. त्यामुळे त्यांची परिस्थिती आधीच नाजूक झालेली होती. त्यामध्ये महाराष्ट्रभर दौरे झाले, आता परत उपोषण, तर काय सांगाल, कसं वाटतंय नेमकं त्यांच्याकडे बघून?
कसं वाटतंय आता बघा ना तुम्हीच, आम्हाला तर काहीच वाटेना. आम्हाला इतकं बेकार वाटतंय. त्यांच्या लेखा त्यांच्या घरी नुसतं सरकारने जाऊन बघावं कसं होतंय म्हणून.
तुम्ही आमच्या सोबत, आम्ही तर समोरच आहे त्यांच्या, ते आमच्या भाऊ आहे ते, पण त्यांनी फक्त तिथे जाऊन बघा म्हणून. त्यांना जर काय झालं ना, आम्ही महिला येऊन तिथे बंगले भेटू, दुसरं तर काहीच करणार नाहीत, पण बंगले मग बघा मग त्यांचे बी.
त्यांचे लेकरं बाळाच्या काय तब्येत आहे घरी बघा ना, किती सगळे परेशान आहेत लेकरं
हा जाऊन बघा ना, तीन मुली आहेत, हा
सरकारने इथं येऊन
बाळ
एक मुलगा आहे.
बघावा.
बायको सगळे असे अन्न पाणी काय नाही, बायको झाल्या लेकरं
आम्ही समोरासमोर राहतो. सरकारने तिथं थोडीफार त्यांना पण लेकर आहे, त्यांना पण बायका आहे, त्यांना पण सगळं, त्यांचे वडील इतके म्हातारे आहेत.
आणि सरकारला सर आता सध्या तरी सरकारला एकच सांगणे, आता आरक्षण घेतल्याशिवाय एक बी मराठा मागे सरकणार नाही.
त्यांचे आई वडील इतके म्हातारे.
आम्ही डबल मुंबईला येऊ,
आमच्या पाटलाला काही पण नाही झालं पाहिजे.
डबल मुंबईला जायचं का?
डबल मुंबईला जाऊ आम्ही, आरक्षणच घेऊन दाखवू त्यांना आम्ही.
डबल जाऊ आमच्या फक्त पाटलाला काही झालं नाही पाहिजे.
आतापर्यंत आमच्या हक्काचं होतं आरक्षण, आतापर्यंत सगळ्यांनी खाल्लंय. आता मराठ्यांची बारी आहे तर मराठ्यांना द्यायच्या वेळेस त्यांना का देऊ वाटा नाही? हं? आतापर्यंत टोटल सगळ्यांना होतं ना, फक्त मराठ्यांना नव्हतं. आज आमचे मुलं एक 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 पॉइंट वर आमचे मुलं आज गेले, तर किती जा- किती मुलांनी आज आत्महत्या
मराठी काय गुन्हा आहे का? मराठ्याचं आरक्षण मागतात म्हणून.
हे आमच्या हक्काचं आहे, आमच्या हक्काचं आरक्षण जर तुम्ही घेत असाल तर आमच्या आम्ही कुठे तुमचं घेतो, आम्ही आमच्या हक्काचं घेतो ना.
केली आता, हा याचा विचार करायला पाहिजे सरकारनं.
आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला भेटलंच पाहिजे. तुम्ही फक्त दादांना काही होऊ द्या, मग तुम्हाला सांगतो. आणि आम्ही रणरागिणी आतापर्यंत फक्त जेंट्सच जात होतात, पण आम्ही ह्या टायमाला मुंबईपर्यंत आम्ही पण जाणार आहेत आणि असा निश्चय पण करणार आहेत की जोपर्यंत दादा व्यवस्थित होत नाही तोपर्यंत आम्ही मुंबईला जायची तयारी पण करणार आहेत आणि मुंबईला जाणारच.
आम्ही
असं नाही समजणार की आम्ही आता ज्यांनी जशी समज दिली, जा तुम्ही घरी, तुम्हाला आरक्षण भेटले, सगळ्या मागण्या पूर्ण केल्या. काय मागण्या पूर्ण केल्या तुम्ही? फक्त दादा वापस येऊस तर मागण्या पूर्ण केल्या होत्या का? हा कोणता धोका दिला तुम्ही आम्हाला? आमच्या दादांमध्ये एवढी ताकद आहे की दादा तुम्ही तुम्ही असं म्हणत असेल की चार दिवस झाले दादा काही दादा काय असे होतील तसे होतील, पण दादा एवढी जिद्द आहे, दादांना आमच्या सगळ्यांचे आशीर्वाद पण आहेत आणि आम्ही पण त्यांच्यासाठी खूप देवाकडे प्रार्थना करतो की दादांचे तब्येत व्यवस्थित राहावा. आणि आम्ही एवढंच म्हणतो की मा जिजाऊ, मा मा जिजाऊ आणि द- देवी मा मोठा देवी, हे सगळे देवी आणि अं, शिवाजी महाराज त्यांच्या पाठीशी आहे. त्याच्यामुळे दादांच्या केसांना सुद्धा धक्का लागणार नाही. तुम्ही कितीपर्यंत तुम्ही जोपर्यंत आमच्या दादांना तरस होता तोपर्यंत तुम्हाला पण कुठेतरी तरसावं लागेल, हे आम्ही तुम्हाला अं, वचन देतो. आणि हे ऐका, तुम्ही जेवढे दादांना समज देऊन जर जेवढ्यांनी पाठवले, तुम्ही म्हणता आम्ही तुम्हाला आरक्षण दिलंय, मागण्या पूर्ण केलंय, काय मागण्या पूर्ण केल्या तुम्ही? आम्हाला काहीच पूर्ण केलं नाही. फक्त वापस आल्यानंतर इथं आरक्षणासाठी उपोषणासाठी बसवायसाठी तुम्ही हे बोलत होतात का? का केलं असं तुम्ही? धोका केला आमच्याशी, मराठ्यांशी धोका केला, तुम्हाला लई महाग पडणार, हे मी जिद्दीने सांगते. आणि एवढंच नाही, जोपर्यंत दादाला काही झालं तर आम्ही तुम्हाला जिवंत सोडणार नाही, हे आमची कळकळीची विनंती आहे. आणि कृपया करून तुम्ही लवकरात लवकर आम्हाला आरक्षण दिलंच पाहिजे. हे काय कुणाच्या बापाचं नाही, ते आमच्या हक्काचं आहे आणि आम्ही ते घेतल्याशिवाय राहणार नाही. एक मराठा, एक मराठा.
मराठा.
तर बघितलं आपण, ह्या होत्या सर्वसाधारण महिलांच्या भावना. आज मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी आलेल्या ह्या सर्व महिला आहेत आणि मनोज जरांगे पाटील यांची दिवसेंदिवस तब्येत खालावत चाललेली आहे. आज चौथ्या दिवसाचं उपोषण त्यांचं आहे. पाण्याचा थेंबही त्यांच्या अ, शरीरामध्ये गेलेला नाहीये आणि दिवसेंदिवस त्यांची तब्येत खालावत चाललेली आहे. महाराष्ट्राला मनोज जरांगे पाटील यांच्या तब्येतीची चिंता लागलेली आहे आणि आलेल्या सगळ्या महिलांच्या डोळ्यामध्ये अश्रू पाणवलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये सरकार अजूनही किती दिवस परीक्षा बघणार आहे याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे.